लोकसभा निवडणुकीत एका मतदान केंद्रावर मतदारांची संख्या वाढल्याने झालेला गोंधळ लक्षात घेता मतदान केंद्राची संख्या वाढवावी या राजकीय पक्षांच्या सूचनेनुसार एका मतदान केंद्रात 1500 पर्यंतच मतदार असावेत अशी सूचना निवडणूक आयोगाने राज्यातील निवडणूक अधिकाऱ्यांना केली आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदार याद्यांचे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण राबवण्यात येत आहे. त्याअंतर्गत मतदान केंद्राचे सुसूत्रीकरण करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीत केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सूचना तसेच राजकीय पक्षांकडून प्राप्त सूचना विचारात घेऊन मतदान केंद्राच्या सुसूत्रीकरणाच्या संदर्भात विविध सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांना देण्यात आल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकषानुसार एका मतदान केंद्रावर 1500 पर्यंत मतदार ठेवण्याबाबत सूचना असल्याने जास्त मतदार असलेल्या मतदान केंद्रांची विभागणी करून नवीन मतदान केंद्र तयार करावे अशी सूचना यावेळेस करण्यात आली.